नाशिक शहरातील सीबीएस ते कॅनडा कॉर्नर या रस्त्यावरील वाहतुकीत बदल करण्यात आलाय. कारण नाशिक शहरातील जुने सीबीएस ते कॅनडा कॉर्नर सिग्नल या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम लवकरच सुरू होणार आहे. या रस्त्यावर एकेरी वाहतूक आणि पर्यायी प्रवेश बंद करण्यात येणार आहे. याची अधिसूचना देखील वाहतूक पोलिसांकडून देण्यात आली आहे. या मार्गावरील वाहतूक आता पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे. वाहन चालकांसाठी या मार्गावर प्रवेश बंद असणार आहे काम पूर्ण होईपर्यंत. तर कॅनडा कॉर्नर सिग्नल शरणपूर रोडने सीबीएस सिग्नलकडे, राजीव गांधी भवन टिळकवाडी सिग्नल मार्गे जाणारी, सिव्हिल हॉस्पिटल ठक्कर बाजारकडून किशोर सुधारालय मेळा बसस्थानक मार्गे सीबीएसकडे येणारी आणि जलतरण तलाव सिग्नलकडून रामायण बंगला तथा सीबीएसकडे येणारी वाहतूक, सोबतच राका कॉलनी गार्डनकडून सीबीएसकडे येणारी वाहतूक आणि कुलकर्णी गार्डन सीबीएसकडे येणारी, ठक्कर बाजारकडून कुलकर्णी गार्डनकडे येणारी ही वाहतूक, तसेच नवीन पंडित कॉलनीकडून राका गार्डन सीबीएसकडे येणारी वाहतूक, यासोबतच जुन्या पंडित कॉलनीमधून लेन नंबर 1, 2, 3 या ठिकाणाहून टिळकवाडी सिग्नल मार्गे सीबीएसकडे येणारी वाहतूक ही काम पूर्ण होईपर्यंत बंद असणार आहे. त्यासाठी वाहतूक विभागाकडून पर्यायी मार्गाची व्यवस्था करण्यात आली आहे. पाहूयात पर्यायी मार्ग कोणता असणार आहे. कॅनडा कॉर्नरकडून शरणपूर रोडने सीबीएस सिग्नलकडे जाणारी वाहतूक कॅनडा कॉर्नर, जुना गंगापूर नाका, मॅरेथॉन चौक, अशोक स्तंभ मार्गे किंवा कॅनडा कॉर्नर ते शरणपूर सिग्नल, मायको सर्कल, भवानी चौक, जलतरण तलाव सिग्नल, मोडक सिग्नल आणि त्र्यंबक नाका मार्गे इतरत्र मार्गस्थ करण्यात येणार आहे. तरीही वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन वाहतूक विभागाकडून करण्यात आलं. Bureau report, 9 news Maharashtra.